पाहूया बातम्या विस्ताराने. राज्यातल्या 29 महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी शांततेत मतदान होत असून मतदान संपण्यासाठी अवघा एक तास उरला आहे. सर्व महानगरपालिकेतली दुपारी 1:30 वाजेपर्यंतची आकडेवारी अशी आहे. बृहन्मुंबई 30%, ठाणे 31%, कल्याण डोंबिवली 30%, नवी मुंबई 34%, पनवेल 31%, वसई विरार 33%, उल्हासनगर 24%, भिवंडी निजामपूर 27%, मीरा भाईंदर 28%, पुणे 15%, पिंपरी चिंचवड 28%, धुळे 25%, नांदेड वाघाळा 30%, परभणी 36%, अमरावती 28%, अकोला 31%, इचलकरंजी 32%, सोलापूर 31%, अहिल्यानगर 34%, सांगली मिरज कुपवाड 30%, नाशिक 27%, जालना 33%, लातूर 36%, कोल्हापूर 37%, नागपूर महानगरपालिका 27%, मालेगाव 27%, जळगाव 23%, छत्रपती संभाजीनगर 31%, चंद्रपूर 27%. 29 महानगरपालिकातल्या एकूण 2869 जागांसाठी 15,908 उमेदवार रिंगणात आहेत. एकूण 3,48,79,337 मतदार या उमेदवारांचं भवितव्य ठरवणार आहेत. यासाठी एकूण 29,092 मतदान केंद्रांची व्यवस्था करण्यात आली आहे. बृहन्मुंबई वगळता अन्य सर्व 28 महानगरपालिकांच्या निवडणुका बहुसदस्यीय पद्धतीने होत आहेत. काही महानगरपालिकांमधली 3:30 वाजेपर्यंतची